पाऊस कधी रे येतलो? याचं उत्तर हवामान खात्यापेक्षाही अचूकपणे जर कोणी देऊ शकत असेल ना, तर तो म्हणजे स्वतः निसर्ग. निसर्गाने काही विशिष्ट स्पेसीजना, काही जीवांना आपल्याकडे पावसाचा संदेश देऊन पाठवलाय. कोण कोण आहेत हे पावसाचे इंडिकेटर्स, जाणून घेऊयात. पावसाची चाहूल लागताच मृगकिडा जमिनीतून बाहेर आलाय. भात शेतीच्या मळ्यावर पावशा पक्षी त्याच्या मधुर स्वरात जणू पेरते व्हा पेरते व्हा अशी साद घालतोय. सह्याद्रीच्या खोल दरीतून शीळ कस्तुराची सुरेल शीळ कानावर पडते आहे. चातक पक्षी दूर देशातून मान्सूनचं स्वागत करायला कोकण सड्यावर आलाय. काळे काळे ढग बघून मोर नाचू लागलेत. मेघांनी आक्रमलेली काळोखी रात्र चमचमत्या काजव्यांनी उजळवली आहे. पावसाला संगीत द्यायला बेडूक प्रजातीही सज्ज झाली. मातीच्या घरात सुशेगात बसून हवेतील गारव्याने आम्ही मन सुखावतो आहोत. निसर्गाच्या सोहळ्याची आतुरतेने वाट बघतो आहोत.